गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी त्यांचे वाहन गरुडाच्या उत्सुकतेला शांत करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टींचे संकलन आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी अशा चार गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणाला सांगू नयेत, अन्यथा त्यांचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्या चार गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घ्या. संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. मित्रांनो, गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. दुसरीकडे जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितके गुपित स्वतःकडे ठेवा. जरी एखाद्याला हे कळले तरी त्याने विचारले तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडेच ठेवाव्या. कौटुंबिक कलह. मित्रांनो, जर गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचे बोलणे खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या चार गोष्टींचा त्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध भडकवू शकतात. कुटुंबीय वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल हे लक्षात घ्या. दानधर्म. गरुड पुराणानुसार जर तुम्ही एखाद्याला दान करता तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जर तुम्ही दान केले आणि त्यानंतर तुम्हाला ज्यांना तुम्ही दान केले आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी असे वाटत असेल तर दान केल्यावर कोणालाही सांगू नये. अशाच देणगीला महत्त्व आहे, म्हणून दानधर्म करून ते विसरले पाहिजे.